प्रभाग क्रमांक 14 मधून प्रणाली दिनेश जाधव निवडणुकीच्या रिंगणात. खोपोलीला मिळणार सुशिक्षित व सभ्य उमेदवार. खोपोली, रायगड जिल्ह्यासह महाराष्ट्रात निवडणुकीचे वातावरण निर्माण झाले आहे. निवडणुकीची तारीख लवकरच जाहीर होईल. त्यापूर्वी राजकीय पक्षातील इच्छुकांनी निवडणुकीच्या तयारीला सुरुवात केली आहे. सर्वांचे लक्ष असलेली नगरपरिषद म्हणजे खोपोली नगरपरिषद आणि या नगरपरिषदेच्या निवडणुकीचे वारे जोर धरू लागले आहे. यावेळ खोपोलीत एकूण 15 प्रभाग क्रमांक आहेत आणि या सर्व प्रभागातील युवा उमेदवार निवडणूक लढवणार असल्याचे पाहण्यास मिळत आहे. त्यातील प्रभाग क्रमांक 14 मधून सामाजिक कार्यकर्ते तथा आमदार महेंद्र थोरवे यांचे कट्टर समर्थक म्हणून ओळखले जाणारे दिनेश उर्फ आप्पा जाधव यांच्या पत्नी प्रणाली दिनेश जाधव निवडणुकीच्या रिंगणात उतरल्याने मतदारांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. दिनेश जाधव यांनी केलेल्या सामाजिक कार्य आणि मिळवलेली लोकप्रियता यांच्या सहकार्याने प्रभाग क्रमांक 14 मधून प्रणाली दिनेश जाधव यांना फायदा होणार असे चित्र पाहण्यास मिळत आहे.